या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. माजी नगरसेविका शैलजा राठोड आणि सामाजिक कार्यकर्त्या वैशाली गवई यांनी माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. या औचित्याने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम प्रतापनगर, सोरेगाव आणि लोकुतांडा येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये यशस्वीरित्या पार पडला. प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने शैलजा राठोड यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. या सामाजिक कार्याला सर्वत्रातून कौतुक मिळत आहे. या कार्यक्रमात पृथ्वीराज माने, सुभाष पवार, माजी सरपंच गंगाराम हिरालाल पवार, राजू पाटील, शिवाजी कोरे, प्रेमसिंग राठोड, निवृत्त पोलीस निरीक्षक, माजी डेप्युटी सरपंच नारायण राठोड नाईक, अविनाश राठोड, दिनेश जाधव गोरशना, मोतीराम जाधव, समनक जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सुनील राठोड, किरण चव्हाण, प्रवीण राठोड, शिवाजी पवार, सुरेश पवार, संजय कारभारी यांच्यासह तिन्ही गावातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम शिक्षण क्षेत्रातील गरजांना हातभार लावणारा ठरला आहे आणि समाजासाठी एक आदर्श ठरला आहे. अधिक बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा.